सभापती महोदया माननीय मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे त्यामध्ये ब्याऐंशी वसतीगृह सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे पैकी सतरा वसतीगृह सुरू करण्यात आली आहेत तर माझा त्यांना स्पेसिफिक प्रश्न आहे पासष्ट वसतीगृह कधीपर्यंत चालू करणार आहात जर जागेची अडचण आपल्याकडे असेल आता ओबीसी मंत्रालयाच्या बाबतीत सुद्धा आम्ही वर्ष दीड वर्ष पाठपुरावा करतोय जागेची उपलब्ध होत नाही तर आपण या उस्तोड मजुरांना डायरेक्ट स्वादारसारखी योजना आहे की ज्या मुलांना वसतीगृहामध्ये ॲडमिशन मिळत नाही त्यांना आपण थेट लाभ देतो तर त्या दृष्टिकोनातून आपण माननीय मंत्री महोदय निर्णय घेणार आहात का ज्या पद्धतीनं वसतिग्रह जर उपलब्ध नाहीत झाली तर ऊसतोड कामगारांच्या मुलांना डायरेक्ट आपण वस्तिग्रहासाठी अनुदान देण्याच्या बाबतीमध्ये आपण धोरण राबवणार आहात का नंबर एक नंबर दोन सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्यामध्ये पस्तीस हजार उसतोड मजूर उसतोडीसाठी जातात परंतु तिथं कोणत्याही प्रकारची सुविधा नाही आहे तर आपण जर स्वाधार योजनेसारखी जर योजना राबवली तर वस्तिग्रहाची आवश्यकता बसणार नाही जर तशी राबवणार नसाल तर तिथं वसतिग्रह करण्याच्या बाबतीमध्ये आपण काही निर्णय घेणार आहात का आपण म्हटलं ते सत्य आहे की ब्याऐंशी पैकी फक्त सतरा सतराच वसतिगृह या ठिकाणी सुरू झाले आहेत आणि ही बाब खरी आहे की वसतिगृहांच्या जाग्यांकरता आम्हाला या ठिकाणी अडचण येते मी तर खात्याच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी आदेश केलेले आहेत की जिथे अडचण येते तिथे सन्मान्य आमदार कोणत्याही पक्षाचे असोत शेवटी ऊस कामगार हा सगळ्यांचाच आहे तर त्याच्याकरता जर जागा कुठं उपलब्ध करून दिली तर लवकरात लवकर म्हणजे महामंडळाची जी तयारीच आहे की जागा उपलब्ध झाल्या की लगेच या ठिकाणी वसतिगृह सुरू करायचं पण त्याचबरोबर आपण जी मागणी केलेली आहे की भाड्याच्या जागासुद्धा आपण काही ठिकाणी बघतोय आणि भाड्याच्या जागा जरी उपलब्ध झाल्या आपल्याला आमदार साहेब तरी आपण भाड्यांच्या जागेमध्ये सुद्धा वसतिगृह सुरू करण्याकरता या ठिकाणी करणार आणि मला तरी असं वाटतं की आपण अशी अडचणच येऊ देणार नाही चोवीस तारखे चोवीस तारखेपर्यंत बहुतांशी जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांची सोय होण्याकरता मग भाड्यावरही जरी आपण घ्यावं लागले तरी त्या ठिकाणी वसतिगृह सुरू करू जेणेकरून विद्यार्थ्यांना मग अनुदान द्या किंवा त्यांच्या नावावर टाका ही गरजच पडणार नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका